So hello guys, welcome back to the my channel. So guys, आज आहे भोगी आणि आजचा वार आहे सोमवार. सो मी आता जाणार आहे शंकराच्या मंदिरात आणि आता इथे वाजलेले आहेत गाईज 10:30, म्हणजे ऑलमोस्ट 25 झालेले आहेत. तर मी जाणार आहे आता मंदिरात. सो माझा नाश्ता वगैरे झाला आणि आता मी मंदिरात जाणार आहे. तर चला. सो गाईज, आता मी चाललेले आहे मंदिरात. सो चला पटकन जाऊयात आपण. सो गाईज, मला पहिले चप्पल काढू दे फटाफट. आणि इथे आपले नंदी महाराज, ते आपले कासव आणि हे बघा आता आपलं मंदिर. मी पहिले घंटी वाजवते. हे बघा गाईज, पप्पांनी खूप अशी मस्त पूजा केलेली आहे. आणि इकडे आपले गणपती बाप्पा आणि इकडे फॅमिली फोटो आहे. सो चला मी आता पटकन पूजा करून घेते. बघा फुलं घेतलेले आणि काल मी तुम्हाला धोत्र्याचा फल मला भेटला नाही, त्यामुळे बघा आज भेटलेला आहे. अशा प्रकारे असतो तो. सो मी आता पूजा करून घेते.
पार्वती बोली शंकर से, पार्वती बोली शंकर से, सुनिए भोलेनाथ जी, रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी, वचन दीजिए ना छोड़ेंगे कभी हमारा हाथ जी. ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी.
माझी पूजा झालेली आहे. बघा गणपती बाप्पा, फॅमिली फोटो आहे. ते आपले नंदी महाराज आणि कासव. तर मी तुम्हाला एक स्पॉटवरती नेणार आहे. म्हणजे आम्ही हळद लावली होती ना, ती आज हळद आम्ही काढलेली आहे आणि ती कुठे लावलेली मी तिथे तुम्हाला नेते. इथे मला थोडी भीती वाटते कारण तिथे किडे असतात त्यामुळे, पण तरी पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, इथे आम्ही हळद लावलेली होती, ती काल पप्पांनी काढून आणलेली आहे आणि घरी आहे. मी तुम्हाला ती दाखवते घरी गेल्यानंतर. सो चला गाईज, आता मी घरी जात होते तेव्हा हा बघा हा रस्त्याला उभा शाळेत चाललेला आहे. मी तुम्हाला दाखवते, याला हाय पण करायला सांगते.
हा बघा गाईज, शाळेत चाललेला आहे. सो चला आता मी घरी जाते, याला रिक्षा भेटल्यानंतर तुम्हाला मी आता मी आलेली आणि तुम्हाला मी हळद दाखवते. सो ही बघा गाईज, एवढी हळद आहे आपली. ही बघा, ओली हळद कालच काढून आणलेली आणि ही बघा, ही परत लावण्यासाठी अशी काढलेली आहे. खूप छान वास येतो हिला. आणि हे बघा, अशी पिवली आहे. सो गाईज, आता मी पप्पाबरोबर नेरळला चाललेले आहे, कारण की भोगीचा आणि दुसरं सामान घ्यायचं त्याच्यासाठी. तर हे बघा, मी हा ड्रेस घातलेला आहे, कारण की हा मला दीदीने बड्डे गिफ्ट दिलेला आहे. सो चला, मी तुम्हाला दाखवते.
ह्योच उचलून धरतो आता मला. अरे मला बोलले दोन्ही पोरा, अरे बोलतो ह्योच उचलून धरतो. तर काय बोलायचं म्हटलं आता. आता विचार कर, त्याचं नाव का त्या दिवशी टाकला होता, परत काच कोणीतरी फोडला. हा? आणि परत आता त्या मेशाने पेंटिंग केला, परत नाव टाकलं होता, तर त्याला तो बोलायला लागला, मी त्या पण बोलायला लागला का म्हणतो तू कशाला त्याची या करतो.
मी आणि पप्पा नेरळच्या आलेलो आहोत आणि मी भाजी आणलेली आहे, ती तुम्हाला दाखवते मी. हे बघा, भाज्या आम्ही आणलेल्या आहेत एवढ्या साऱ्या. आणि हे बघा, आपलं मेन आहे वाल, तुरीच्या शेंगा आणि हुड्डा, हा मेन लागतो. आणि तांबटे वगैरे इथे शिमला, कोबी, फ्लावर, मटर, इथे गाजर आहे. आणि गाईज, हे म्हणजे हे बघा, हे आमच्या घरचे वांगे आणि हे शेंगा आहेत. हे बघा वांगी आणि हा एक घेवडा, हे आमच्या घरचा आहे. हे बघा, एवढा भेटतो, याच्यापेक्षा जास्त आम्हाला भेटलेला आहे गाईज. आणि इथे मेथी वगैरे खूप सारी भाजी आणलेली आहे आम्ही. तुम्हाला मी थोडीशी रेसिपी दाखवेल नंतर. सो हॅलो गाईज, आता वाजलेले आहेत 4:30 आणि मला लागलेली आहे भूक. तर मी आता हे बघा, इथे दही घेतलेलं आहे खाण्यासाठी. सो चला, मी आता दही खाते, नंतर तुम्हाला मिळते. सो गाईज, हे बघा भोगी स्पेशल थाली, ही मिक्स भाजी, बाजरीची भाकर आणि पापड. या तुम्ही पण जेवायला.